जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागात असलेल्या धडगाव येथे आमदार आमशा पाडवी यांच्या हस्ते राष्ट्रीय वयोश्री योजना अंतर्गत ज्येष्ठ नागरिकांना विविध साहित्यांचे वाटप करण्यात आले. धडगाव तालुक्यातील ज्येष्ठ नागरिकांना आमदार अमशा पाडवी यांच्या हस्ते राष्ट्रीय वयोश्री योजनेअंतर्गत विविध साहित्य यांचे वाटप करण्यात आले. दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस धडगाव येथे राष्ट्रीय वयोश्री योजना अंतर्गत ज्येष्ठ नागरिकांना विविध साहित्यांचे किट वाटप अक्कलकुवा अक्राणीचे आमदार आमशा पाडवी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य विजयसिंग पराडके, धडगाव नगरपंचायतीचे नगराध्यक्ष धनसिंग पावरा, माजी जिल्हा परिषद सभापती गणेश पराडके, माजी जिल्हा परिषद सदस्य रवींद्र पराडके, शिवसेनेचे युवा जिल्हाप्रमुख योगेश पाटील, नगरपंचायतीचे उपनगराध्यक्ष राजू पावरा, नगरसेवक रघु पावरा, पुरुषोत्तम पावरा, इंजिनियर प्रवीण पावरा, चेतन पावरा उपजिल्हाप्रमुख शिवसेना, मुकेश वळवी युवा तालुका प्रमुख अक्राणी, किसन पावरा, दिलवरसिंग पावरा यांच्या प्रमुख उपस्थितमध्ये सदर आरोग्यपूरक वस्तूंचे किट वाटप करण्यात आले. यावेळी डॉक्टर किरण पावरा व टीम यांच्या प्रमुख मार्गदर्शनखाली संपूर्ण आरोग्य तपासणी कॅम्प व वस्तूंचे वाटप नियोजन करण्यात आले. तसेच संपूर्ण अक्कलकुवा अक्राणी मतदारसंघमध्ये एकही ज्येष्ठ नागरिक राष्ट्रीय वयोश्री योजनेपासून वंचित राहणार नाही, याची ग्वाही आमदार आमशा पाडवी यांच्याकडून देण्यात आली. धडगाव प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.